जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेची सध्या प्रचंड गोची झालेली दिसते. एखादा शेजारी जो रात्री कचाकचा भांडतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर वाडगा घेऊन दारावर येतो आणि साखर मागतो, तशी परिस्थिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांची झालेली आहे. राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर ट्रम्प यांनी चीनच्या विरोधात वरवंटा चालवण्याचा प्रयत्न केला. आधी टेरिफ अस्त्र उगारलं आणि नंतर हेच टेरिफ अस्त्र संपूर्ण जगावर चालवण्याचा प्रयत्न केला. त्याच ट्रम्पना दोन दिवसापूर्वी चीनचे राष्ट्राध्यक्ष Xi jing ping यांच्यासमोर नाक रगडावं लागलेलं आहे. आधी त्यांनी नाक रगडलं आणि त्याच्यानंतर वाडगा समोर केला. ट्रम्प यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय Kash Patel, जे एफ बी आयचे डायरेक्टर आहेत, त्यांना भारताला विनंती करावी लागली आहे आणि या विनंतीचं कारणसुद्धा चीन हेच आहे. Donald Trump हे गब्बर सिंग बनायला चालले होते, परंतु त्यांचा सुरमा भोपाली झालेला आहे असं चित्र जगाच्या राजकारणामध्ये दिसू लागलेलं आहे. अमेरिकेच्या अर्थकारणाला ग्रहण लागलं आहे असं चित्र सध्या दिसू लागलेलं आहे. विकासाची गती खुंटलेली आहे आणि कर्जाचा बोजा सातत्याने वाढतोय. अमेरिकेचं जे बॉन्ड मार्केट आहे त्याचा डोलारा कधीही कोसळू शकतो अशी भीती लॅरी मॅकडॉनल्ड यांच्यासह अनेक अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. America ही जागतिक महासत्ता आहे. चीनला अमेरिकेची जागा घ्यायची आहे. चीन गेली अनेक वर्ष त्या दिशेने प्रयत्न करतोय. चीनची त्या दिशेने आगेकूचसुद्धा सुरू आहे आणि हे अमेरिकेला नको आहे. Donald Trump जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी सर्वप्रथम चीनला रोखण्यासाठी पावलं टाकली. आधी टेरिफ अस्त्र उगारलं, परंतु चीन किंचितसुद्धा झुकला नाही किंवा दबला नाही. त्याच्यानंतर Donald Trump यांनी दुसरी खेळी केली. त्यांनी सेमीकंडक्टर चिपच्या निर्यातीवर बंदी आणली. चीनला सेमीकंडक्टर चिप मिळू नये यासाठी ट्रम्प यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. त्यांनी चिपच्या निर्यातीवर बंदी आणलीच, शिवाय या चिपच्या निर्मितीसाठी जी उपकरणं लागतात त्यांच्या निर्यातीवर सुद्धा बंदी आणली. जे देश अमेरिकी तंत्रज्ञानाचा वापर करून सेमीकंडक्टर चिपची निर्मिती करतात त्यांनासुद्धा ट्रम्प यांनी रोखलं की त्यांनी चीनला या सेमीकंडक्टर चिपची निर्यात करायची नाही. ट्रम्प यांनी चीनची पुरेपूर कोंडी केली आणि काही काळ याच्यामध्ये ट्रम्प यांना यश आलं असं चित्र निर्माण झालं. तुम्हाला जगात जर महासत्ता बनायचं असेल तर तुमच्याकडे सर्वोच्च तंत्रज्ञान हवं आणि या सर्वोच्च तंत्रज्ञानाची निर्मिती करण्यासाठी तुमच्याकडे सेमीकंडक्टर चिप असणं खूप गरजेचं आहे, हे अमेरिकेला माहिती आहे. आणि चीनने सेमीकंडक्टर चिपची निर्मिती करेपर्यंत चीन पूर्णपणे अमेरिकेवर अवलंबून आहे आणि या चिपच्या निर्यातीवर जर आपण बंदी आणली तर चीनची वाटचाल आपण रोखू शकू असा ट्रम्प यांचा विश्वास होता. कारण सेमीकंडक्टर चिप आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रामध्ये, सुपर कॉम्प्युटरच्या निर्मितीच्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. चीनसुद्धा या सेमीकंडक्टर चिपची निर्मिती करण्यासाठी प्रयत्न करतोय. या चिपच्या निर्मितीसाठी जी उपकरणं लागतात त्याचीही निर्मिती करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या प्रगतीला पायबंद बसावा म्हणून ट्रम्प यांनी ही खेळी खेळली होती.
आणि मी म्हटल्याप्रमाणे काही काळ त्याला यश आलं. चीनची अवस्था एखाद्या कोनाड्यात अडकलेल्या मांजरासारखी झाली होती आणि जेव्हा एखादं मांजर कोनाड्यामध्ये अडकतं तेव्हा ते फिसकारतं, समोरच्यावर पूर्ण ताकदीने तुटून पडण्याचा प्रयत्न करतं. चीनने सुद्धा तेच केलं. चीनने ट्रम्प यांची खेळी मोडून काढण्यासाठी एक अशी चाल खेळली की ज्याच्यामुळे ट्रम्प यांची प्रचंड गोची झाली, America ची कोंडी झाली आणि ही कोंडी चीनच्या झालेल्या कोंडीपेक्षा कितीतरी पट अधिक होती. म्हणजे घटनाक्रम लक्षात घ्या. आधी America ने चीनची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, परंतु ही कोंडी केल्यानंतर सुद्धा चीनचे राष्ट्राध्यक्ष Xi Jinping यांनी America च्या समोर लोटांगण घातलं नाही, ट्रम्प यांना कोणत्याही प्रकारे विनंती केली नाही. परंतु ती खेळी जेव्हा चीनने खेळली, राष्ट्राध्यक्ष Xi Jinping यांनी ती खेळी जेव्हा उलटवली तेव्हा मात्र ट्रम्प यांची प्रचंड मोठी गोची झाली. त्यांना लोटांगणसुद्धा घालावं लागलं आणि Xi Jinping यांना फोनसुद्धा करावा लागला. आणि हा सगळा घटनाक्रम पाहिल्यानंतर महाराष्ट्राच्या एका राजकारण्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे, एक राजकीय नेते असे आहेत जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर अत्यंत शेलक्या शब्दामध्ये टीका करत असतात. त्यांच्या पक्षाचे नेतेसुद्धा तेच करतात आणि त्यांच्या मुखपत्रातून तर हा एक कलमी कार्यक्रम राबवला जातो. या नेत्याची अशी एक प्रचंड गोची झाली. त्यांना मुख्यमंत्री पद टिकवण्यासाठी विधान परिषदेमध्ये शिरकाव करणं अत्यंत आवश्यक होतं आणि तेव्हा यांनी नरेंद्र मोदी यांच्यासमोर लोटांगण घातलं, त्यांना विनवण्या केल्या आणि तेव्हा कुठे विधान परिषदेमध्ये प्रवेशाचा यांचा जो मार्ग होता तो सुकर झाला. ट्रम्प यांनी नेमकं तेच केलेलं आहे. जे लोक प्रचंड मोठं आकांड तांडव करतात, मिशांना पीळ देत असतात, आपण कोणतरी प्रचंड मोठे आहोत आणि आपल्यापेक्षा मोठं कोणीच नाही आहे अशा प्रकारचं आव्हान आणत असतात, अशी मंडळी जेव्हा अडचणीत येतात तेव्हा गपचूप हात जोडतात आणि तडजोड करून मोकळे होतात. आणि त्यांचा असा गैरसमज असतो की आपण जे करतोय त्याच्याकडे जगाचं अजिबात लक्ष नाही आहे, जगाने पाहिलंच नाही आहे. तुम्हाला रडारची निर्मिती करायची असेल, तुम्हाला क्षेपणास्त्राची निर्मिती करायची असेल, तुम्हाला पवनचक्की, अणुभट्टी, विमानाचं इंजिन किंवा एम आर आय मशीनची निर्मिती करायची असेल, या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या एखाद्या देशासाठी अत्यंत आवश्यक असतात. परंतु यांच्या निर्मितीसाठी Rear अर्थ मिनरल लागतात आणि या मिनरलशिवाय तुम्ही या गोष्टींच्या निर्मितीमध्ये एक पाऊलसुद्धा पुढे टाकू शकत नाही. चीनला एक ठाऊक आहे, चीनकडे या रेअर अर्थ मिनरलची मोनोपोली आहे, एकाधिकार आहे. रेअर अर्थ मिनरल म्हणजे अशी खनिजं जी अत्यंत दुर्मिळ आहेत, जगातील खूप कमी देशामध्ये आढळतात. बहुधा चीनवर निसर्गाने या बाबतीत वरदहस्त ठेवलेलं आहे की चीनमध्ये याची सत्तर टक्के निर्मिती होते आणि जगभरामध्ये या मिनरलवर जी प्रक्रिया होते त्यापैकी नव्वद टक्के प्रक्रिया ही चीनमध्येच होते. म्हणजे चीनची जवळजवळ या क्षेत्रामध्ये मोनोपोली आहे, एकाधिकार आहे. भारतामध्ये सुद्धा काही रेअर अर्थ आढळतात, America मध्ये सुद्धा आढळतात, परंतु त्यांचं प्रमाण खूप कमी आहे आणि त्याच्या निर्मितीचं जे तंत्र आहे ते चीनलाच अवगत आहे. त्यामुळे जग या बाबतीत चीनवर पूर्णपणे अवलंबून आहे आणि America त्याला अपवाद नाही आहे. America मध्ये सर्वात मोठा दबदबा असलेल्या इंडस्ट्री कोणती असा प्रश्न जर कोणी विचारला तर त्याचं निर्विवाद उत्तर डिफेन्स इंडस्ट्री हेच आहे.
या डिफेन्स इंडस्ट्रीची अमेरिकेमध्ये खूप मोठी लॉबी आहे. या लॉबीचा अर्थकारणावर तर पगडा आहेच, शिवाय देशाच्या राजकारणावर सुद्धा जबरदस्त पकड आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना सुद्धा या लॉबीच्या दडपणासमोर झुकावं लागतं, नतमस्तक व्हावं लागतं. चीनने जेव्हा रेअर अर्थ मिनरलच्या निर्यातीवर अनेक प्रतिबंध लादले, त्याच्यानंतर अमेरिकेच्या या डिफेन्स इंडस्ट्रीची प्रचंड मोठी तडफड व्हायला लागली आणि त्यांच्या दबावानंतरच राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी चीनचे राष्ट्राध्यक्ष Xi Jinping यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की या रेअर अर्थ मिनरलच्या निर्यातीवर आपण जी बंदी लादलेली आहे ती थोडी शिथिल करा. आणि त्याच्यानंतर या दोन्ही देशांमध्ये व्यापारविषयक वाटाघाटी सुरू झाल्या. दोन्ही देशाचे प्रतिनिधी लंडनमध्ये भेटले आणि त्यांनी या विषयावर अत्यंत सविस्तर चर्चा केलेली आहे. ट्रम्प यांनी चीनचे राष्ट्राध्यक्ष Xi Jinping यांना फोन करणं ही सामान्य बाब नाही आहे, हे लक्षात घ्या. कारण ट्रम्प हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांना असं वाटतं की सगळ्या जगाचं आपल्याशिवाय अडतं आणि आपला जन्मच जगाच्या समस्या सोडवण्यासाठी झालेला आहे आणि त्यामुळे जगातल्या देशांची तयारी असो किंवा नसो, हे कायम अशा बिझनेस डील त्यांच्या डोक्यावर लादण्याचा प्रयत्न करतात ज्यांच्यासाठी कदाचित त्यांची तयारी नसते. या Donald Trump यांना Xi Jinping यांना फोन करावा लागला. चीन हा उघड उघड अमेरिकेचा शत्रू आहे ही बाब चीनच्या बाजूने सुद्धा स्पष्ट आहे आणि अमेरिकेच्या मनात सुद्धा याबाबत कोणताही संशय नाही आहे किंवा गैरसमज नाही आहे. या चीनने गेली अनेक वर्ष अमेरिकेला रक्तबंबाळ करण्याची रणनीती स्वीकारलेली आहे. अमेरिकेला हे ठाऊक आहे, तरीसुद्धा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांना चीनच्या राष्ट्राध्यक्षांच्या समोर उघड उघड शरणागती पत्करावी लागलेली आहे, त्यांच्यासमोर नाक रगडावं लागलेलं आहे. चीन अमेरिकेला अनेक प्रकारे रक्तबंबाळ करतोय, गेली अनेक वर्ष रक्तबंबाळ करतोय आणि याची शेकडो उदाहरणं देता येतील. परंतु एक ताजं उदाहरण जे अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत गंभीर आहे, मी आपल्याला देतो. Joe Rogan Show हा अमेरिकेतला अत्यंत पॉप्युलर शो, यूट्यूबवर हा पॉडकास्टचा शो येतो आणि याच्यामध्ये अमेरिकेचे नेते एफ बी आयचे डायरेक्टर Kash Patel यांनी सहभाग घेतला. हे Kash Patel ट्रम्प यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत, विश्वासू आहेत आणि त्यांनी या शोमध्ये एक अत्यंत खळबळजनक असा दावा केला. त्यांनी असं म्हटलं की चीनने अमेरिकेच्या विरोधात एक युद्ध छेडलेलं आहे. हे युद्ध ड्रग्सचं युद्ध आहे. चीनकडून अमेरिकेमध्ये फेंटानिल या ड्रग्सचा पुरवठा केला जातो आणि या ड्रग्सच्या अतिसेवनामुळे अमेरिकेमध्ये दरवर्षी हजारो मृत्यू होतात. एकट्या दोन हजार चोवीसमध्ये या ड्रग्सच्या अतिसेवनामुळे अमेरिकेमध्ये ऐंशी हजार तीनशे एक्क्याण्णव मृत्यू झालेले आहेत. America ही जागतिक महासत्ता आहे. कोविडच्या काळामध्ये कोविडमुळे अमेरिकेमध्ये जेवढे मृत्यू झाले नसतील तेवढे मृत्यू या ड्रगमुळे दरवर्षी अमेरिकेमध्ये होत आहेत. हे एक प्रकारचं युद्ध आहे आणि अमेरिकेला हे कळून चुकलेलं आहे की या युद्धामध्ये आपण चीनचा मुकाबला एकाकी करू शकत नाही. म्हणून Kash Patel यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलं की आम्ही या प्रकरणी भारताची मदत मागितलेली आहे.
आता तुमच्या मनात प्रश्न येईल की या संपूर्ण प्रकरणाचा भारताशी संबंध काय? पूर्वी चीनमधून हे फेंटानिल मेक्सिकोमध्ये पाठवलं जायचं आणि मेक्सिकोमधून या फेंटानिलचा अमेरिकेमध्ये शिरकाव व्हायचा आणि अमेरिकी तरुणांकडून हे वापरलं जायचं. परंतु आता चीनने एक वेगळी रणनीती वापरलेली आहे. चीन काय करतो, भारतासारख्या देशाकडून या फेंटानिलच्या निर्मितीसाठी जो कच्चा माल लागतो तो कच्चा माल मेक्सिकोपर्यंत येईल अशी व्यवस्था करतो. नंतर मेक्सिकोमध्ये जे ड्रग माफिया आहेत ते या कच्च्या मालावर प्रक्रिया करतात आणि त्याच्यातून फेंटानिलची निर्मिती करून नंतर ते अमेरिकेमध्ये पाठवलं जातं. नंतर अमेरिकन तरुण या ड्रगचा वापर करतात. म्हणून Kash Patel यांच्यासारखे लोक काय करत आहेत, त्यांनी भारतातील ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि ते प्रयत्न करत आहेत की ही जी साखळी आहे ती साखळी नष्ट करण्याची. म्हणजे भारताकडून जर कच्चा माल गेलाच नाही तर मेक्सिकोमध्ये फेंटानिलची निर्मिती होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे Kash Patel यांनी भारताची मदत मागितलेली आहे, भारताला विनंती केलेली आहे आणि भारताकडून तशी मदत केली जाते. Kash Patel यांनी हे सुद्धा या मुलाखतीमध्ये मान्य केलं की भारत या प्रकरणी आम्हाला मदत करतोय, कारण भारताला अमेरिकेला उद्ध्वस्त करायचं नाही आहे, भारताला फक्त अमेरिकेच्या मदतीने प्रगती करायची आहे आणि अमेरिकेलाही जेवढी शक्य होईल तेवढी मदत करायची आहे. अमेरिकेने हा प्रयोग अफगाणिस्तानामध्ये केला होता रशियाच्या विरोधात. रशियन सैनिकांना अंमली पदार्थांचा मारा करून करून अमेरिकेने शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या इतकं खच्ची करून टाकलं की रशियाचा अफगाणिस्तानच्या युद्धामध्ये जे जे युद्ध अमेरिकेचे प्रॉक्सी अमेरिकेने उभे केलेले तालिबान रशियन फौजांशी लढत होते, त्या युद्धामध्ये रशियन फौजांचा पराभव झाला आणि रशियाला अफगाणिस्तानमधून माघार घ्यावी लागली. म्हणजे अमेरिकेने जी कर्म केलेली आहेत ती अमेरिकेकडे आता परत येताना दिसत आहेत. चीन त्याच रणनीतीचा वापर करून अमेरिकेतील तरुणाईला बर्बाद करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे America प्रचंड हादरलेली आहे आणि या प्रकरणी भारताकडे मदतीची याचना करते. Kash Patel यांच्या या मुलाखतीबद्दल मी आपल्याला इतकं सविस्तर अशासाठी सांगितलं की आपल्या लक्षात येईल की America आणि चीनचं नातं कसं विळ्या भोपळ्यासारखं आहे. दोन्ही देश एकमेकांना कसे पाण्यात पाहतात, दोन्ही देश एकमेकांना नष्ट करण्यासाठी कसे प्रयत्नशील आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump सध्या आपण अनभिषिक्त सम्राट आहोत या थाटामध्ये जगात वावरत असतात, जगाला मास दाखवत असतात आणि जगातल्या अनेक देशांच्या राष्ट्रप्रमुखांचा आजवर त्यांनी अपमान केलेला आहे. त्याच ट्रम्पना नाक मुठीत घेऊन Xi Jinping यांना फोन करावा लागला, त्यांच्यासमोर सपशेल शरणागती पत्करावी लागली. आता ट्रम्प यांनी फोन केल्यावर Xi Jinping यांनीसुद्धा ट्रम्प यांना चीन भेटीचं निमंत्रण देऊन टाकलं आणि त्यानंतर ट्रम्प यांनीसुद्धा Xi Jinping यांना अमेरिकेच्या भेटीवर बोलवलेलं आहे. आता एखाद्यासमोर नाक घासलं आहे हे जगाला सांगायचं कसं, तर त्याच्यासाठी ट्रम्प यांनी बहुधा शाहबाज शरीफ यांच्याकडून विशेष धडे घेतले असतील. शाहबाज शरीफ यांनी कसं पाकिस्तान हरल्यानंतर सुद्धा पाकिस्तानमध्ये विजयी जल्लोष केला, त्यांच्या नॅशनल असेंब्लीमध्ये भाषण ठोकलं की भारतासमोर आपण कसे विजयी झालो आहे आणि त्यांनी आपले जे जनरल आहेत त्यांना फील्ड मार्शलपदी बढतीसुद्धा देऊन टाकली. ट्रम्प यांनी नेमकं तेच केलं. आपण नाक घासलं आहे हे न सांगता आपण जिनपिंग यांना फोन केला होता आणि फोन कॉलनंतर त्यांनी Rear Earth मिनरलचा आणि मॅग्नेटचा अमेरिकेला पुरवठा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, अशा प्रकारची माहिती त्यांनी मीडियाला दिली आणि मीडियाने हीच माहिती उचलली. परंतु जगाच्या लक्षात आलेलं आहे की ट्रम्प यांना फोन करावा लागला. Xi Jinping यांनी ट्रम्प यांना आजतागायत फोन केला नव्हता, परंतु पहिलं पाऊल ट्रम्प यांना उचलावं लागलं, त्यांना झुकावं लागलं आणि जिनपिंग यांच्याशी बोलणी करावी लागली. ट्रम्प यांनी हा फोन कॉल केला खरा, परंतु हा फोन करण्यापूर्वी त्यांच्या मनामध्ये भीती निश्चितपणे असणार की रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी त्यांना फोन केल्यानंतर कसं लोंबकळून ठेवलं होतं, तसाच प्रकार Xi Jinping करतील का असा प्रश्नसुद्धा त्यांना पडला असेल. म्हणून हा फोन कॉल करण्यापूर्वी ट्रम्प यांनी Xi Jinping यांना लोणी लावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली, very tough, extremely hard to make deal with. He post त्यांनी Xi Jinping यांच्यासाठी टाकली होती. Xi Jinping यांनी आपल्याशी बोलणं करावं, आपल्याला फोन करावा असा प्रयत्न ट्रम्प यांनी अनेकदा करून पाहिला होता. त्यांनी असे सूचक उद्गार अनेक वेळा काढले होते. बावीस एप्रिल म्हणजे ज्या दिवशी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला त्या दिवशी त्यांनी टाईम मॅगझिनला एक मुलाखत दिली होती आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी लोणकडीत थाप मारली होती. ही थाप अशी होती की Xi Jinping यांनी आपल्याला कॉल केला होता. परंतु चीनचे नेते खूपच दक्ष असतात. जेव्हा ट्रम्प यांचं हे विधान टाईममध्ये छापून आलं, प्रसिद्ध झालं, त्याच्यानंतर चीनकडून लगेच खुलासा करण्यात आला, असा कोणताही फोन कॉल आमच्याकडून गेलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर ट्रम्प अक्षरशः तोंडावर पडले होते. ट्रम्प यांच्या या फोन कॉलनंतर चीनी मीडियाने अक्षरशः धमाल उडवून दिली. त्यांनी एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे प्रसिद्ध केली की फोन कॉल तिथून आला होता, ट्रम्प यांनी फोन केला होता आणि जिनपिंग यांनी त्यांच्याशी बोलणं केलं. म्हणजे ट्रम्प यांच्याकडून पुन्हा एकदा कोणती तरी चुकीची माहिती प्रसारित होऊ नये याची काळजी चीनी मीडियाने पुरेपूर घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी कमाल केली. त्याच्यानंतर त्यांनी अमेरिकी परराष्ट्र धोरणाचं तोंड काळं होईल अशा प्रकारे प्रचार केला. त्यांनी असं म्हटलं की या चर्चेमध्ये ट्रम्प यांनी चीनच्या वन China धोरणाला पाठिंबा दिलेला आहे आणि हा पाठिंबा तैवानच्या संदर्भात आहे. आपल्याला माहिती आहे की तैवानला अमेरिकेचा पूर्णपणे पाठिंबा आहे. जेव्हा Joe Biden हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते तेव्हा अमेरिकेच्या हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हच्या ज्या स्पीकर होत्या नॅन्सी पेलोसी, त्यांनी तैवानला भेट दिली होती. आता इतक्या मोठ्या अमेरिकी नेत्या त्यांनी तैवानला भेट देणं हे खूप महत्त्वाचं होतं. याची जगभरामध्ये चर्चा झाली आणि चीनचा तर प्रचंड तिळपापड झाला होता. म्हणजे तैवानच्या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे हे दाखवण्याचा अमेरिकेने प्रयत्न केला होता आणि त्याच्यामुळे चीन प्रचंड उखडला होता. तर ट्रम्प यांच्या फोन कॉलनंतर चीनने त्याचं उलटं काढलं आणि चीनने हे जाहीर केलं की तैवानच्या संदर्भात चीनची जी वन China पॉलिसी आहे त्याला ट्रम्प यांनी पाठिंबा दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे की चीनने तिबेटचा जसा घास घेतला तसंच तैवानचा सुद्धा चीनला कब्जा करायचा आहे आणि अमेरिकेचा तैवानला पूर्णपणे पाठिंबा आहे. हा पाठिंबा आर्थिक आहे, हा पाठिंबा लष्करी पाठिंबा आहे आणि अमेरिकेकडून हा पाठिंबा वारंवार भक्कमपणे व्यक्तसुद्धा करण्यात येतो आणि त्यामुळे ट्रम्प यांच्या कॉलचा वापर करून चीनने America ला त्या आघाडीवर सुद्धा बडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे ट्रम्प यांची प्रचंड मोठी गोची झालेली आहे. ट्रम्प अडचणीत आहेत कारण त्यांना रेअर अर्थ मिनरल कोणत्याही प्रकारे हवेच आहेत आणि त्यामुळे चीनची ही जी दादागिरी आहे ती त्यांना सहन करणं भाग आहे. त्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करणं भाग आहे. या सगळ्या घटनाक्रमानंतर एक गोष्ट गृहीत धरून चाला की जसं ट्रम्प यांनी जिनपिंग यांना फोन कॉल केला, त्यांना विनंती केली, त्यांच्याकडे मदतीची याचना केली, हीच वेळ ट्रम्प यांच्यावर भारताच्या संदर्भात सुद्धा लवकरच येणार आहे. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लवकरच फोन करतील हे धरून चाला, हे निश्चितपणे घडणार आहे. America चे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या चीनसमोर दिलेल्या शरणागतीबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.